दोन मिनटं अगोदर काळोख होता, सगळं पाऊस पडतोय आजच. आणि आता बघा एक सेकंदात सगळं काय बदलला पिक्चर. कपडे वाळत टाकला त्याकडे लक्ष नका देऊ, उन्हाकडे लक्ष द्या, उन्हाकडे. आता दोन मिनटं अगोदर असं वाटतं आता पाऊस पडतोय, लगेच इकडे हेच म्हणजे दृश्यच बदललं. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे आले आहेत, अकरा आले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे, मी चाललेली आहे, आम्ही दोघं चाललो T V घ्यायला. उठा उठा पटकन चला, टी व्हीचा स्टॉक संपेल. चला चला लवकर चला. ओ आधार कार्ड पॅन कार्ड पण मी शोधून दिलं, फक्त तुम्हाला चालायचं आहे. finally उठलेले आहेत, चला चला. मी आले आहे का, आपली T V घेऊन येते आहे का? येते येते, टेन्शन घेऊ नकोस. कोणती गाडी पाहिजे ती तुम्ही चॉईस करा. गाड्यांचा सेल लागलाय. कोणती पाहिजे? ही बघ, ही पाहिजे ना तुम्हाला. <laughs> गाड्यांचा सेल लागला असं. finally T V आमची झाली बुक. ही वाटतं ही काही T V book करून आलेली आहे फॉर्टी थ्री इंचाची. आता उद्या किंवा परवा येईल आपली दिली T V. उद्या येईल तर तुम्हाला काय काढायची नाही आहे, बॉक्समध्ये काढायची नाही, ती माणसं येतील तर तेच हे करून देतील, अनबॉक्सिंग करून देणार, सगळं वायफाय वगैरे सगळं कनेक्ट करून देणार. अजून दोन दोन दिवस तरी जातील, दोन तीन दिवस. कशा लगेच आज T V आली लगेच उद्या येणार नाहीत ते. शनिवारी पण येऊ शकतात, रविवारी पण येऊ शकतात. रविवारी सुट्टी असेल म्हणा, शनिवारी पण येऊ शकतात. बघू आता आल्यावरती तुम्हाला सगळ्यांना सांग. जर मस्त T V आहे पण दाखवते ना तुला, फोटो दाखवते, व्हिडिओ काढले. पटकन जेवण बनवते आणि नंतर मग चारच्या पावणे चार का सव्वा चारची गाडी आहे ना, त्या पावणे चारची पण आहे ना.
पावणे चारशे पण आहे.
बघते कोणती एका कोणत्या दोन्हीपैकी एका कोणत्या गाडीने, आणि ते पण मला स्टेशनवर चालत जावं लागेल.
का?
गाडी कुठे आहे? गाडी पलीकडे, माझ्यासाठी लांब आहे ते, तुमच्यासाठी नाही, पलीकडे गाडी आहे.
एवढं किती लांब आहे. जानूची गाडी घेऊन जा.
कोणाची?
जानूची.
स्टेशनवर सोडायला सर,
येईल मी.
तिला सांगते स्टेशन मला सोडायला सांग, बरं होईल मला, मला चालायला नको. मग तिकीट काढायचे मला, तरी मला पली पायऱ्या चढून जावंच लागणार आहे.
बघू कसं काय ते. पण स्टँड माझा मिळत नाही असं मम्मी बोलतीये. स्टँड नाही बोलते तुझा इथे. बघू आता शोधायला लागेल, मला शोधायला लागेल तिकडे जाऊन. तो स्टँड वगैरे घेऊन आला की जा. गुड्डूचे कपडे पण मी आणायला जाणार होती, पण आज हे उद्या, आज नको, उद्या ये. मग उद्या कपडे काय माहिती, तर उद्या उद्या ये, उद्या सकाळी ये.
का आज नको?
मग उद्या सकाळी कपडे घ्यायला जावं लागेल. आज मी स्टँड आणि जाऊन आणते सकाळी, कारण उद्या आहे रात, त्यांना लवकर यायचं आहे. जेव्हा आपण वापस तिथं सकाळी जाऊन तिथे पण जायला लागेल वडव्याला. त्याच्यामुळे मी मम्मीकडे जायचं टा हे कॅन्सल केलं, उद्या आजच जाऊन येते है ना. पप्पांना लगेच यायचं आहे. चलो पटकन जेवण बनवून घेऊया. डबा पण करून घ्यायला लागेल. डबा भरून ठेवते मी. हां, फक्त तुला द्यायचं आहे पप्पांना. चलो, उन्हाकडे बघत नाही पण. चलो मी निघाले, पावण्याची गाडी आहे, दीदी येते मला सोडायला. जा चावी घेऊन ये. आमची गाडी पलीकडे आहे, गेटाच्या पलीकडे आहे. तिच्या मैत्रिणीची गाडी आहे, ती घेऊन चालणार जाते स्टेशन. दीदी मला स्टेशनला सोडायला येईल आणि मग रिटर्न गाडी घेऊन येईल. जाताना मी चालवते आता, येताना तू ये चालू. चला आता बघू गाडीला गर्दी आहे कशी आहे काय आहे. बाय बाय.
कुठं आहेस?
कुठे आहेस? पप्पा येते. आजी चल, मम्मी चल. मला दिसलाच नाही तो. श्लोक दिसत नाही आहेस तू.
काय करते?
मी निघाले आता, साडेपाचची काहीतरी गाडी आहे. आता बघू भेटते का नाही, तर आधीच मला इथे उशीर झाला, इथे साडेपाच झालेत. गाडी किती कोणती लागली काय लागले ती बघते आता आणि मग समजेल भेटते का. शेवटी स्टँड माझा मिळालाच नाही, कुर्ती मिळाली पण स्टँड नाही मिळाला आहे. स्टँड आता मला नवीन घ्यावं लागेल वाटतं. आणि मग आता घेऊन देतात का माहिती नाही. आता यांना सांगितलं तर आता समजेल, ते सांगितल्यावर समजेल स्टँड गेलाय म्हणून. आता बघू काय बोलतात ते, उद्या समजेल. शिट यार, स्टँड मस्त होता माझा. मीच चालवणार आहे, मी चालवते. ह्याच्यावरती आहे का? ही वरती आहे का? घरी मगाशीच पोचलेली आहे मी. पोच घरी आली आणि मी ताईंकडे गेलेली होती. अशीच ग असा गप्पा बिप्पा करायला मस्त छान छान गप्पा बिप्पा केलेल्या आहेत ना. मम्मीने दिलेले आहे गावावरून आणलेले आंबे.
दाखवते. हे आंबे आहेत ना, हे मम्मीने दिलेत गावावरून आता आणलेले, आणि हे पिके यांच्या मित्रांनी काल पाठवून दे काल दिलेत काल त्यांच्या मित्रांनी. आता माझं चाललंय यांचं काहीतरी करायला. एक तर आमरस जास्त नाही येते, सहा सातच आहेत आंबे, त्या त्यांचं काहीतरी आमरस वगैरे करायचं चाललं आहे, बघते. आणि एका साईडला पाणी आलं, आता भांडी वगैरे आवरू दे. पाणी आलेलं आहे आता, मी भांडी बिंडी आवरते आणि मी जेवणाला लागते. बघू आता जेवणाला काय करायचं ते समजत नाही आहे. रोज रोज काय करायची भाजी, बघू करू काहीतरी. चलो. आज सकाळी गुड्डू आणि मी जाणार होतो त्याला हे घ्यायला, युनिफॉर्म घ्यायला जाणार होतो डोंबिवलीला, पण अचानकच कॅन्सल झालं आहे. हे बोलते आपण रविवारी जाऊया, कारण आता मी घरी येतो आहे, कारण ते खूप थकले तर रात्री रात्री झोप नाही झाली पूर्ण. जेव्हा मी घरी येतो आहे, कारण उशीर होईल ना तेवढे, आणि वापस त्यांना भडवळ्याला पण जायचं आहे, त्याच्यामुळे ते बोलले मी घरी येतो, आपण संडेला जाऊया. संडेला जाऊचं आता ठरलेलं आहे, बघू आता कसं काय ते. आणि आज काय वाटतं पण ट्रेनचा पण काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं, मेगा ब्लॉक वगैरे काय असं सांगतात आहेत बातम्या न्यूजमध्ये, तर खरं काय माहिती नाही की कोणत्या गाड्या बंद आहेत किंवा काय ते, पण बोलत होते असे न्यूजमध्ये बघितलेलं होतं, आता काय माहिती नाही. असो चला, हे येतील आता मी नाश्ता बनवून घेते. खिचडी भात रे रेडी आहे माझा, आता फक्त मी टोमॅटोची चटणी वगैरे करते आणि पापड फ्राय करते, मग ह्यांचा नाश्ता तयार होईल. आणि दीदी गुड्डूचं, दीदी ओट्स खाणारे बोलले, गुड्डू ही टोमॅटोची चटणी आणि भात खाईल, खिचडी भात, त्याच्यामुळे आता टोमॅटोची चटणी करणार आहे, झटपट अशी पटकन होणार आहे. आणि ना मग त्यांच्या फ्रेंड्सने आंबे दिलेत ना, त्या आंब्यांची एक नवीन मी रेसिपी तयार ट्राय करणार आहे, दाखव तुम्हाला, तुमच्याशी नक्की शेअर करेल. कोकणात वगैरे ट्राय करता, ऊन आहे ते आपण केली पाहिजे. बघू मी कसं काय होतं ते आणि मी सांगते. रेसिपी केलं करताना तुम्हाला दाखवेलच, समजेलच. चलो आता मला नाश्त्याची तयारी करूया आणि मग बाकी सगळं बघूया पुढे काय ते. चलो आपण एक रेसिपी ट्राय करतो, तुम्हाला बोलेन आंबा पोळी. त्यासाठी हे आंबे घेतले, स्वच्छ धुवून घेते स्वच्छ, आणि त्याची साल काढून हे गर काढून घ्यायचं साईडला. बांधा दाखवते तुम्हाला. साल काढून मी सोलर सोलरने साल काढणार आहे आणि त्याचे गर काढून घेणार आहे सगळा, आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आपल्याला. पहिल्यांदा पहिल्यांदा गर काढून घेते आणि मग पुढे दाखवते. मी आंब्याच्या साली काढून ठेवल्या, गर नाही काढल्या, साली काढल्या, लाईटच गेली. आंब्याची साल काढून ठेवली आणि लाईटच गेली. गर काढून ठेवते म्हणजे लाईट आली का मग टेन्शन नाही. लाईट आली का लगेच मिक्सरला वाटायला. काय ऊन आहे, लवकर करायला पाहिजे होतं, पण सकाळी लवकर करायला होतं, सकाळी पण लाईट नव्हती, तेव्हाच करणार होती, पण तेव्हा पण लाईट नव्हती ना, आत्ता पण लाईट ये जा ये जा करते. गर तर काढून ठेवते पहिल्यांदा, जेव्हा लाईट येईल तेव्हा त्याचं मिक्सरमध्ये वाटेल. असं गर काढून ठेवलं आहे सुरीने. आता जेव्हा लाईट येईल ना तेव्हा मग मी आता हे मिक्सरमध्ये वाटून घेईल.
finally light आलेली आहे. आंब्याचा गराचा आपण आता प्युरी करूया मिक्सरमधून पटकन आणि मग दाखवते पुढे कसं काय करायचं ते. त्याला मिक्सर घेते, प्युरी काढून घेते. आता जो हा हे काढलाय ना तो ह्या आपल्या कढईत टाकून घ्यायचा. पाण्याचा वापर न करता आपण तो गर मिक्सरमध्ये वाटलाय, कुठेही दाणे राहिले नाही आहेत, कारण मी पुन्हा चाळणीने चाळून घेतला आहे. त्याच्यात साखर टाकायची, छान असं गरम करायचं आहे. आता पण हलवत राहायचं आहे, कारण मग ते खाली लागायला नको म्हणून. त्यात मी याच्यात अर्धा कप साखर टाकते. मला छान मेल्ट हो झाली पाहिजे साखर, एकजीव झाली पाहिजे. तुमच्या आंब्याच्या गोडव्यानुसार साखर टाकायची आहे. आंबा जसा गोड असेल, माझे दोन आं तीन आंबे गोड होते, एक थोडासा किंचित मला आंबट वाटला म्हणून मी थोडी अर्धा कप साखर टाकलेली आहे. तुमचे जर चारी आंबे असे गोड असतील छान तर थोडंसं तुम्ही साखर कमी केली तर चालेल. हे छान मेल्ट होऊ दे छान व्यवस्थित, कमी गॅस जास्त गॅस कमी गॅस जास्त गॅस असं करून आपल्याला हे हे करायचं आहे. आणि हे ना उन्हात ठेवावं लागतं आणि आमच्या इथे ना ऊन गॅलरीत येत नाही आता. आता बघू मी कसं काय करू समजत नाही. खाली ठेवलं तर कबूतर वगैरे येऊन सगळी वाट लावतील. तर मला चालले ताईंच्या इथे ठेवावं, बघू दे कसं काय ते, कारण इकडेच गॅलरीमध्ये ऊन लवकर येतं, सकाळीच कोवळं ऊन येतं, नंतर दुपारी नाहीच येत. आता ह्याला कुठे ठेवू, चाललंय ताईंकडे विचार चालला आहे ठेवायचा. ताईंच्या गॅलरीमध्ये खूप कडक ऊन येतं, बघू कसं काय ते, पण ह्याला आता छान होऊ दे. मी एकदा आंब्याचे लाडू पण दाखवलेले होते, ते पण खूप हे झालेले होते सगळ्यांना, म्हणजे दीदीच्या फ्रेंड्सना सगळे मला मागत होते का काकी एकदा आंब्याचे लाडू करून द्या आपल्याला, आम्हाला. फर्स्ट रेसिपी ट्राय केलेली होती आंब्याचा लाडू. आमरस तयार केलेला आहे आंब्यापासून. आता ही आमपोळी फर्स्ट टाईम काहीतरी ट्राय करायचं नवीन काहीतरी, बघू आता कसं. तुमच्याकडे हो, तुमच्याकडे जर वेलची असेल तर वेलची टाकली तरी चालेल. माझ्याकडे वेलची संपलेली आहे म्हणून मी टाकली नाही आहे, तर ते मी टाकली असते थोडी. जर हवं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही आहे, टेस्टमध्ये काही फरक येणार नाही आहे. मला छान होऊ दे. तुम्हाला ह्याच्यामध्ये कसं फरक जाणवतं का माहिती नाही. माझ्या मोबाईलची चार्जिंग नव्हती, लाईट नव्हती ना सकाळपासून, चार्जिंग कमी होती म्हणून माझ्या फोनला चार्जिंग लावले. ही व्हिडिओ ह्यांच्या मोबाईलवरून घेतला, थोडासा फरक वाटेल.
बघू आता कसं किती वेळ लागतो तिला. थोडीशी उकळी आली पाहिजे, त्याआधी आपण ताटं काढायचे आहेत. तर ही ताटं घेतली आहेत, त्यांना किंचितसा असा तुपाचा हात लावायचा आहे. तुपाचा थोडासा हात लावून घ्यायचा म्हणजे ती आंबपोळी आपली चिकटणार नाही. मी दोन ताटं घेतलेत, बघू आता. आणि पातळ थर तयार करायचं आणि पातळ थर लावायचं. किती ताटं लागत आहेत, कदाचित दोनच लागतील. आता हे सगळं पसरून घ्यायचं. ताटाला तूप लावून मी साईडला ठेवलेली आहेत आणि ह्याला छान बुडबुडे यायला सुरुवात झाली बघा. म्हणजे छान आपलं गरम झालं आहे. अजून पाच मिनटं गॅस थोडी फास्ट करते मी आता. थोडंसं अजून घट्टसर आला पाहिजे, घट्टसरपणा फक्त लागायला नको याची काळजी घ्यायची. हलवत हलवत राहायचे, मग ते लागणार नाही. आणि हे आता बुडबुडे आहेत ना, उडायला सुरुवात झाली, पण ते जरा सांभाळून काळजीपूर्वक. आता ह्याच्यानंतर आपल्याला फटाफट गरम प्रोसेस आहे ना, तर फटाफट आपल्याला गरम प्रोसेसमुळेच करायचं आहे. गार झालं का मग ते नाही होणार, सेट होणार नाही. थोडी गॅस कमी करते, जास्त बुडबुड. थोडा कलर पण चेंज झालेला आहे, थोडासा असा मँगो असा ऑरेंज ऑरेंज कलर होता, थोडासा हे झालेला आहे, काळपट, काळपट नाही म्हणता येणार, म्हणजे डार्क असं ऑरेंज झालं असं वाटू म्हणू शकता. आणि दाटसरपणा पण बराच आलेला आहे असं मला वाटतंय. हे बघा, मग अशी पडत नव्हतं, आता पडत सॉरी पडत होतं आणि आता पडत नाही आहे. दाटसरपणा बराच आलेला आहे. आता आपण गॅस बंद करायची, प्रोसेसला सुरुवात करायची. आणि हे ताटावर टाकून घेते आणि हे ना असं पसरवून घ्यायचं, पातळ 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 करून असं ताट फिरवून घ्यायचं. छान पसरलं आहे. आता मी दुसऱ्या ताटात तसंच करून घेते. दोन्ही टाटामध्ये ताटात छान पसरलेली आहे बघा, छान असं पातळ लेअर आलेलं असं. आता हे ना सुकून द्यायचं आहे उन्हामध्ये छान मस्त. ते उन्हात सुकून ठेवल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते सुकल्यावरती. आपली T V आता येते, T V book केलेली तुम्हाला म्हटलं सगळ्यांना व्हिडिओमध्ये. तर आज आपली T V येते. हे गेलं टी व्हीवाल्याला खाली वाटतं जो आला आहे, तर गेट बंद आहे ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता. आता बघू दे कसा येतोय तो. बोललाय गेटाच्या पलीकडे आहे मी. तर आता हे आणायला गेलेत, हे आल्यावरती तुम्हाला दाखवते. तो घेऊन आले नाही हे का तुम्हाला दाखवते आपली नवीन T V. चलो त्याची वाट बघायची आहे, त्याची वाट बघतेच मी त्याच्या टी व्हीचीच. तसा जर कॉल आला का मी आलो इथे, इथे कसं यायचं पुढे काय ते, तेव्हाच मी यांना उठवलं, उठा उठा आपली T V आलेली आहे. एक्साइटमेंट वाढलेली आहे भरपूर माझी. चलो ते जेवण करायचं आहे मला एका साईडला, वाजले दीड.
काल T V book करायला गेलेलो ना, T V book करून येता येता त्यांना आंब्याच्या झाडावरती दोन आंबे दिसले होते मोठे आणि त्यां ते पाडायचा प्रयत्न करत होते तिचे बाबा, पण त्यांना जमलं नाही. शेवटी आता तो टी व्हीवाला येतोय तर तो खाली थांबले त्याची वाट बघत ना, तेव्हा त्यांनी त्या दगडीने आंबे पडून आणलेले आहेत. हा एक आता मला घेऊन आले होते रिमा, हे बघ finally पाडले होतात काल. अजून एक आंबा आहे, त्या आंब्यावरती अजून एक माझा डोळा आहे, दगडीने पाडलेत आणि खूप उंचावरती येते ते दोन आता आंबे त्यांनी घेऊन आलेत कच्चे. दीदीने बघितले तर तेवढे पोटात जाईल तिच्या. आता घेरायला घेतले मी शेंग साबुदाण्याची चटणी, साबुदाण्याची खिचडी. आता साबुदाण्याची खिचडी भिजवून मस्त भिजलेले आहेत. खिचडी करू का मेंदू हे करू ते समजत नाही आहे, बघते काहीतरी करते आता. चलो ही आलेली आहे आपली टी व्ही. काय बोललात तुम्ही? काय आलो? काय बोललात तुम्ही मला? तुमचा लाईव्ह टेलिकास्ट घेऊ दे मला जरासा. चला मी चालले भडव्याला. भडव्याला म्हणजे ह्यांचे जे ते भाऊ वारले त्यांचा आज रात्रीचा दिवस आहे, रात्रीचा वेळ आहे, हे आज रात आहे, तर मी तिथे चालले ते आणि मी आणि आयुष चाललो. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवते. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, निघूया.